आपलं स्वागत भारतीय जनता पार्टीमध्ये, भाजपच्या परिवारामध्ये आपलं करीत आहोत.
त्यांचं सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. त्याचबरोबर आपण आता इंदापूर तालुका पुणे जिल्ह्यातले प्रवेश या पक्ष सोहळ्या प्रवेश सोहळ्यासाठी माननीय रविदादांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शेखरजी, राज्यातले सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. मी खरं तर माननीय प्रदीप दादा रा प्रदीप दादा गारटकर इंदापूर तालुक्यातलंच नव्हे तर पुणे जिल्ह्यातलं, महाराष्ट्रातलं एक जुनं जाणतं नेतृत्व, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आप प्रदेशाध्यक्षांना बोलतोय, पण त्या अगोदर दादांचा परिचय एकाच मिनिटात करून देतो. दादा हे इंदापूर तालुक्यातलं नेतृत्व, नुकतेच महान आता नगराध्यक्ष पदासाठी अतिशय ताकदीची लढत दिली. श आपण निश्चितपणे आपल्या सर्वांना माहित आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या लढ्यामध्ये दादांनी जनशक्तीचा पाठबळ घेऊन अतिशय चुरस दिली. परंतु दादा इंदापूर तालुका तुमच्या सोबत आहे. या अगोदर नगराध्यक्ष म्हणून काम केलं, पुणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आठ वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलं. दादांसाठी संघटन ही शक्ती आहे आणि दादा हे हिंदुत्वाच्या विचारावर, परंतु आपल्या भारतीय जनता पक्षाच्या विचारावर ताकदीनं काम करणारा असा नेता आहे. मी माननीय प्रदेशाध्यक्ष रविदादांना विनंती करतो की माननीय प्रदीप दादा यांचं भारतीय जनता परिवारामध्ये स्वागत करावं. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय माननीय नाही थांबा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयाभाऊ यांना देखील विनंती करतो की आपण देखील.
करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्याला खरं तर सांगायला आनंद होतो, इंदापूर तालुका असेल, सांगली तालुका असेल आणि वाई तालुका अशा सर्व विविध तालुक्यातील वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करणारे, वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करणारे अशा सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी, विशेष करून प्रकाशदादा असेल आणि आदरणीय बाळासाहेब असतील, यांनी आज पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी खरं तर या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर या प्रवेशाला स्वतः चंद्रकांतदादा आणि त्यांच्याबरोबर सर्वजण उपस्थित राहणार होते, परंतु देवेंद्रजी हे पुण्याला पुण्याला जाणार आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना उपस्थित राहावं लागत आहे, त्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु पुन्हा एकदा आपण ज्या ताकदीने आणि ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, ज्या ताकदीने महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल आणण्याच्या दृष्टिकोनातून विजन ठेवून काम करतायत, प्रत्येक क्षेत्रामध्ये या महाराष्ट्राला एक गती कशी मिळेल त्या दृष्टिकोनातून काम करतायत आणि आपला असणारा सगळ्यांचा अनुभव हा एवढा मोठा आहे की आपण सर्वांनी विविध क्षेत्रांमध्ये, विविध समाजांमध्ये, विविध संस्थांमध्ये एकत्रपणे काम केलं आहे. वेगवेगळ्या संस्था या वृद्धिंगत करण्यासाठी असणारं तुमचं योगदान हे सुद्धा फार मोठं आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा अनुभव हा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पार्टीसाठी फार लाभदायक ठरेल याची मला पूर्ण खात्री आहे. आपण ज्या विश्वासाने पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो.